येथे वंचित बहुजन युवा आघाडीची आढावा बैठक संपन्न. बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासाठी घेण्यात आले महत्त्वाचे निर्णय. शेगाव शहर येथील शासकीय विश्राम भवन येथे वंचित बहुजन युवा आघाडीचे बुलढाणा उत्तरचे जिल्हाध्यक्ष अनिल वाकोडे यांच्या नेतृत्वात आढावा बैठक संपन्न झाली. शेगाव शहर व तालुका युवा आघाडीने नियुक्ती झाल्यापासून आजपावेत केलेल्या पक्षकार्य व पक्ष संघटने संबंधी केलेल्या कार्याचा लेखाजोखा यावेळी तोंडी व लेखी स्वरूपात सन्माननीय जिल्हाध्यक्ष यांच्यापुढे मांडण्यात आला. सन्माननीय जिल्हाध्यक्ष यांनी आपल्या मनोगतात येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका लक्षात घेता अधिकाधिक तालुका, शहर, ग्राम शाखा, वार्ड शाखा स्तरावर पक्षांचे संघटक कसे मजबूत होईल यावर सखोल मार्गदर्शन केले. यावेळी तालुका व शहर कार्यकारिणीमध्ये काम करण्यासाठी इच्छुक असणाऱ्या नव्या जोमाच्या कार्यकर्त्यांची मुलाखत व अर्ज स्वीकारण्यात आले. येत्या काळात मोठ्या प्रमाणात युवा कार्यकर्त्यांना पदरूपी जबाबदारी देऊन पक्षवाढीसाठी प्रेरित करण्याचे निश्चित केले. येणाऱ्या काळात पक्षाला बळकट करण्याच्या अनुषंगाने युवा आघाडीचे प्रत्येक प्रभाग, वार्ड स्तरावर जाऊन जनतेत बैठक लावून त्यांच्या समस्या सोडवण्याचे आदेश देण्यात आले. त्याचबरोबर पक्षाचे ध्येय धोरण सर्वसामान्यांच्या घराघरात पोहोचवण्याचे आवाहन केले. सभासद नोंदणी, प्रबुद्ध भारत अंकाचे सभासद वाढवण्यासाठी आवाहन केले. सदर बैठकीस जिल्हाध्यक्ष अनिल वाकोडे, जिल्हा उपाध्यक्ष गौतम इंगळे, जिल्ह्याचे गिरीश उमाळे, तालुका अध्यक्ष दादाराव अंबोरे, युवा तालुका अध्यक्ष रमेश इंगळे, महासचिव दीपक विरगट, शहराध्यक्ष संदेश शेगोकर, उपाध्यक्ष अनिकेत सुरवाडे, सल्लागार आकाश बांगर, शहरचे उदय सुरवाडे, अनमोल शेगोकर, रजनीश शेगोकर, मनोज वानखडे, प्रशांत खंडारे, स्वप्नील शेगोकर, अतुल वानखडे, देवलाल वाकोडे, सिद्धार्थ शिरसाट, सुभाष तायडे, प्रकाश शेगोकर या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह असंख्य युवा कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
मी अनिल वाकोडे, वंचित बहुजन युवक आघाडी जिल्हाध्यक्ष, बुलढाणा. आज शासकीय विश्रामगृह शेगाव येथे वंचित बहुजन युवक आघाडीची शेगाव तालुका आणि शहर कार्यकारिणीची आढावा बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक आढावा बैठक म्हणून ही बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे.
काय काय निर्णय घेण्यात आले बैठकीमध्ये?
या बैठकीमध्ये पक्ष संघटनबद्दल या ठिकाणी सर्वांना सूचना, पदाधिकारी सूचना करण्यात आलेल्या आहेत आणि सर्वांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी कामाला लागण्याचे आदेश देण्यात आले.
धन्यवाद.
जय भीम, जय शिवराय. मी संदेश शेवकार, शेगाव शहर युवक आघाडी शहराध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. आज शेगाव शहरात सन्माननीय जिल्हाध्यक्षांच्या मार्गदर्शनात आणि त्यांच्या उपस्थितीत शेगाव शहर आणि तालुक्याच्या कार्याचा आढावा घेण्यासाठी बैठक संपन्न झालेली आहे. सदर बैठकीत सन्माननीय जिल्हाध्यक्षांनी येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिका या निवडणुकांना ताकदीने सामोरे जाण्यासाठी आम्हाला कार्य करण्यासाठी पक्ष संघटन अधिकाधिक मजबूत करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि पक्षाच्या संदर्भात ज्या काही संघटनात्मक ज्या घडामोडी आहेत, ज्या गोष्टी आहेत, त्या अधिकाधिक येत्या एका महिन्याच्या आत याची पूर्तता करण्याचे आदेश दिलेले आहेत.
धन्यवाद.